काही माळेगावच्या कारखान्याच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले, स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा उतरलेत आणि त्यांनी जाहीर केले की पुढील पाच वर्षासाठी मी चेअरमन असणार.
सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला पुन्हा कुठलं इलेक्शन लढायचं त्यांचा अंतर्गत प्रश्न असतो. त्याच्यामुळे आता तर जे इलेक्शन ज्याला लढायचंय त्याला तो अधिकार.
ताई, पण विरोधक असं म्हणतायत की जे सभासद अ वर्गात नाही, जे सक्रिय सभासद नाहीत त्यांना अ, कारखान्याचे चेअरमन होता येत नाही आणि Ajit Pawar त्या ठिकाणी ब प्रवर्गातून निवडणूक लढतायत. मग असं असताना तुम्ही तुम्ही देखील खासदार आहात, काय तुम्हाला कायद्याचं ज्ञान आहे? Ajit Pawar या कारखान्याचे चेअरमन होऊ शकतात का? काय वाटतं?
मला असं वाटतं सहकारमधले जे तज्ञ आहेत माझ्यापेक्षा त्यांना विचारला हा प्रश्न जास्त संयुक्तिक नाही, कारण अनेक अनेक वर्ष सहकार चळवळीत काम केलेले किंवा प्रशासकीय कामात काम केलेले अनेक तज्ञ लोक महाराष्ट्रात आहेत. मला असं वाटतं त्यांचं मत घेतलं तर जास्त योग्य.
ताई, माळेगाव कारखाना जर बघितला तर त्याच्यामध्ये शिक्षणाची दारं पवार साहेबांनी खुलं करण्यासाठी अनेक विविध संस्था देखील आणल्या, त्या ठिकाणी अनेक इंजिनियर देखील तयार झाले.
ताई, आपला पॅनल आहे.
कसं बघताय एकंदरीत माळेगावच्या इलेक्शन?
गेल्या साठ वर्षात म्हणजे सहा दशकात महाराष्ट्रातली विकासाची कामं आणि पुढचा विचार करून ते काम करणं, म्हणजे आज मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना या देशात पहिली ए I lab ही Baramti त होते आणि त्याच्या मागे आदरणीय पवार साहेब आणि प्रताप पवार, राजूदादा यांचं खूप मोठं योगदान आहे. अनेक प्रयोग देशात जे सुरू होतात त्याच्या आधी ते Baramti त होतात आणि गेले सहा दशकं Baramti चं हे काम देशाने पाहिलेलं आहे आणि बारामतीकरांच्या टीम वर्कचं हे सगळं क्रेडिट. आदरणीय पवार साहेबांना साथ या बारामतीकरांना दिली आणि त्याचबरोबर असंख्य कुटुंब आहेत ज्यांचं खूप मोठं योगदान ह्याच्यात आहे. प्रत्येकाने एक एक त्यांचे कष्ट करूनच हे एवढा मोठा कारखानाही झाला, त्याच्याबरोबर एवढ्या मोठ्या संस्थाही उभ्या झाल्या, टेक्निकल सपोर्ट अनेक लोकांचा होता. त्यामुळे हे एक मोठं टीम वर्क आज आपल्याला Baramti.
ताई, वीस तारखेला आपल्या Baramti मध्ये ए आय ची संदर्भात बैठक होते.
ताई, उद्या
आपण बघितलं की विधानसभेच्या निवडणुकीनंतर पवार कुटुंबीय कुठल्या ना कुठल्या कारणासाठी एकत्र येताना दिसते, जवळीक वाढते असे वाटत नाही?
कौटुंबिक संबंध आमच्याकडून नेहमीच राहतील आणि नाती जपणं मला असं वाटतं ही आपली संस्कृती आहे. त्याच्यामुळे माझ्याकडून कुठल्याच नात्यात कधीच अंतर येणार नाही. आणि फक्त पवार नाही, आदरणीय पवार साहेब आणि माझ्या आईने जी जी नाती अनेक वर्ष जपली आहेत, राज्यात असतील, देशात असतील, परदेशी असतील, ती जपण्याचा एक प्रांजळ प्रयत्न हे आपल्या संस्कारातच आहे. त्याच्यामुळे मला त्याच्यात काही वेगळं किंवा नाविन्य वाटत नाही.
ताई, ताई, इथं वर्कशॉप होतंय.
वीस तारखेच्या याच्या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
मला नाही माहिती, ते नलवडे सर.
ताई, दोघांना संधी दिली आता. अ, त्यावेळेस गेल्या वेळेस दोघं पवार एकत्र होते, त्यामुळे आता दोघांना की दोघांना संधी अ, मिळालेली आहे. आता आम्हाला संधी द्या. या संदर्भात Chandrarao Taware असं म्हणाले की त्यांना संधी मिळालेली आहे.
बघा, अण्णा माझ्या वडिलांच्या वयाचे, त्यामुळे अर्थातच अण्णा जे काही म्हणतील त्या ज्येष्ठ म्हणून एक वडिलांच्या जागी त्यांना मी नेहमीच मानलेलं आहे. त्यांना मला काहीही बोलायचा अधिकार आहे, त्याला मी आशीर्वाद देतो.
ताई, काल पिंपरी चिंचवडमध्ये साहेबांचा मेळावा झाला, त्यामध्ये सांगितलं त्यांनी की भाजप सोबत कधीही जाणार नाही. अं, हीच भूमिका आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा होती, पण काल पवार साहेबांच्या या वाक्यामुळे कुठेतरी पूर्ण विराम मिळाला असं वाटतंय का?
आम्ही ह्याच्यावर कधीच काही बोललेलो नाही. ह्या सगळ्या चर्चा माध्यमातूनच ऐकायला येतात, त्याच्यामुळे तुम्हीच काय ते ठरवा.
पण ताई, गेल्या कारण माध्यमात जरी चर्चा असल्या, कारण गोष्टीच तशा घडल्या होत्या. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र पॅनल त्या पद्धतीने चर्चा देखील
एक तर आमचं आमचं पॅनल पक्षाचं नाही, आमचं पॅनल हे शेतकऱ्यांचं, कष्ट करणाऱ्यांचं, काळ्या मातीशी सन्मान राखणाऱ्या लोकांचं पॅनल आहे. आमचं पॅनल कुठलाही राजकीय विषयच नाही.
खरं तर हिंदी भाषेबद्दल बोललं जातंय, काय वाटतं त्या संदर्भात?
नाही, माझं पहिल्या दिवसापासून मत आहे की कुठलीही गोष्ट रेटू नये. आणि सेंट्रल बोर्ड, मला काळजी एकच आहे की आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच आज शिक्षणाचा दर्जा काय हे पाहताय. आणि मी म्हणत नाही, आसरचा रिपोर्ट बघा, केंद्र सरकारचा रिपोर्ट बघा. आसरच्या रिपोर्टमध्ये शिक्षण असेल, गणित असेल, याच्यात भारतात, महाराष्ट्रात आजही मोठे चॅलेंजेस आहेत, आव्हानं आहेत ना. त्यामुळे शिक्षणात एक केंद्र सरकारचा पॅटर्न जर राबवला तर एस एस सी बोर्डाचं काय होणार? एस एस सी बोर्डात मी स्वतः शिकलेली आहे. प्रत्येक बोर्ड असावं, जरूर केंद्राचा सीबीएसई असावा, पण तो अधिकार पालकांनी घ्यावा.
अहो, बाईट चालू आहे इथं, बाईट चालू आहे इथं ताई.
आपण कसं घेणार? सरकार कशी त्या कुणावर असं फोर्स करणार ना?
मग आता बाईट चालू सोडून देऊ का? आधी मग सोडून जाऊ का?
चुकीचं आहे. माझं म्हणणं आहे की आई वडील ठरवू दे ना, सरकार कसं ठरवणार आमची मुलं कुठली भाषा शिकणार?
बाईट चालू आहे, कॅमेरा धरलाय
पालकांनी तो निर्णय घेतला पाहिजे. आणि केंद्र सरकारने अशी कुठलीही गोष्ट कुठल्याच राज्यावर लादू नये या मताची.
Thank you.
ताई, अ, खऱ्या अर्थाने बळीराजा पॅनलच्या माध्यमातून अ, उमेदवार उभा केलेले आहेत. तुम्ही आणि साहेबांनी भक्कमपणे पा पाठबळ दिल्याचा आज अ, पाहायला मिळालेलं आहे. साहेब आणि तुमच्या सभा या पुढील काळात होणार आहेत.
सभा या खरं तर साधारणपणे साहेबांनी आणि मी इतक्या वर्षात कधीच्या इलेक्शन लढायचा तर विषयच नाही, पण आम्ही नेहमी शुभेच्छाच दिलेल्या आहेत. आणि साधारणपणे अनेक वर्ष निवडून आलेल्या पॅनलना ताकदीने केंद्रात आणि महाराष्ट्रात मदत, आणि या एकट्याच नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या सहकार चळवळीला आदरणीय पवार साहेबांनी सहा दशकं ताकद दिली आहे. साहेब कधी त्याच्यात लढलेले पण नाही आणि त्यांनी कधी लक्षही घातलेलं नाही. आणि तेच आम्ही आजही करतोय. हे कष्ट करणाऱ्यांचं पॅनल आहे. हे पॅनल जो काळ्या मातीशी इमान राखणारा जो कामगार आहे, जो शेतकरी आहे, त्यांचं हे पॅनल आहे. आणि मला असं वाटतं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आवाज हा असलाच पाहिजे.
अ, साहेबांनी मगाशी बाईटमध्ये सांगितलं की जर आमचे उमेदवार घेतले असते तर आज ही पॅनल करण्याची वेळ आलेली नसते आमच्यावर.
नाही, आमचा माझा स्वतःचाच मत आहे की कुठलंही राजकारण सहकार चळवळीत येऊ नये आणि इलेक्शन शिवाय बिना इलेक्शननी सगळ्यांनी एकामेकाशी चर्चा करून मार्ग काढला पाहिजे, हे माझंही मत आहे. त्याच्यामुळे इलेक्शनाचा घाट घालण्यापेक्षा सगळ्यांनी समंजसपणा दाखवून सगळ्यांनीच एकत्र येऊन केंद्रबिंदू काय तर कारखाना चांगला चालला पाहिजे हेच आपण लक्ष ठेवलं पाहिजे ना.
अजितदादांनी अ, Chandrarao Taware यांच्या वयासंदर्भात अ, टीका केलेली आहे. कसं बघता या अ, वयाच्या संदर्भात?
रामकृष्ण हरी.
चलो.